आज आपण चर्चा करणार आहोत राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या अशा महानगरपालिकेची की ज्या महानगरपालिकेमधून एकेकाळी शिवसेना या पक्षाचा राज्यभरामध्ये उदय झाला. अर्थातच ती महानगरपालिका म्हणजे छत्रपती संभाजीनगरची महानगरपालिका. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर म्हणून ओळखलं जायचं. त्यावेळी झालेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेने प्रवेश केला आणि पाहता पाहता शिवसेना त्या महापालिकेच्या निवडणुकीनंतर राज्यभरामध्ये पोहोचलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत साधारणपणे पस्तीस वर्षाहून अधिक काळ लोटल्यानंतरही शहरातील शिवसेनेची ताकद काही कमी झालेली नाही. आता एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत. पुन्हा एकदा एका शिवसेनेसोबत भारतीय जनता पक्ष आहे. कुणाचीही युती आघाडी झालेली नसलेल्या या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये खान विरुद्ध बाण अशी विधानसभेची निवडणूक आपण बघितलेली आहे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. पण त्यानंतर महानगरपालिकेमध्ये आणि पुढच्या काळामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम ध्रुवीकरण झालेल्या या शहरात आता मात्र एक नवीन राजकारण उदयाला आलेलं आहे. या शिवसेनेच्या नव्याण्णवपैकी सात ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला समजून घ्यायचं आहे की मुस्लिम उमेदवार आत्ता शिवसेनेकडनं का उभे राहत आहेत. आपण उमेदवारी दिली असा जेव्हा विचार करतो तेव्हा उमेदवार उभे का राहत आहेत, विशेषतः माजी महापौर रशीद मामू यांनी शिवसेनेसारखा पक्ष का निवडला याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मुस्लिम मतदार खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडे कन्व्हर्ट होईल का, आणि झाला तर त्याला त्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कितपत त्याचा फायदा होऊ शकतो की ज्या शहरामध्ये एम I एमसारखा एक स्ट्रॉंग पक्ष मुस्लिमांच्या समोर पर्याय असताना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ते का निवडतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मुस्लिम समाजाच्या या सगळ्या लांगुल चालन असं जे भारतीय जनता पक्ष आरोप करतो आहे तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा कडवट हिंदुत्व घेऊन पुढे जाऊन उद्धव ठाकरेंचं हिंदुत्ववादी मतदान स्वतःकडे खेचेल का, शिवसेनेला त्याचा फायदा होईल की तोटा होईल, अशा मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी संजय वरकड. आपल्याला विषयाची रूपरेषा समजलीच असेल. आपल्याला चर्चा करायची आहे की छत्रपती संभाजीनगर, मी आधी जो उल्लेख केला की खान विरुद्ध बाण अशी लढाई बघितलेल्या शहरामध्ये आज तीच शिवसेना पस्तीस वर्षानंतर मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देत आहे. आपल्याला चर्चा करायची आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतचा शिवसेनेचा जो हा जो प्रवास झालेला आहे त्या प्रवासामध्ये जो मोठा बदल आपण मागच्या लोकसभा निवडणुकींमध्ये बघितला आणि विशेषतः मुंबईसारख्या महानगरामध्ये मुस्लिम मतदारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जे भरभूर भरपूर भरघोस असं मतदान केलं त्याची राज्यभर चर्चा झाली. त्याला देवेंद्र फडणवीसांनी नंतर वोट जिहाद असं सुद्धा नाव दिलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांनी तर असंही म्हटलं होतं की या मुस्लिम मतांच्या बळावर उद्धव ठाकरे आणि महावि महाविकास आघाडी यांनी ही लोकसभेची निवडणूक जिंकलेली आहे. एकतर ते मध्ये या आरोपांच्याकडे आपण कसं बघतो हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु एक वस्तुस्थिती अशी होती की मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आ आणि विशेषतः महाविकास आघाडीच्या उमेदवारांना खूप म मतदान मुस्लिम समाजाचं मिळालं होतं. त्यांच्या बूथवरच्या आकडेवारीनुसार हे स्पष्ट झालेलं आहे. अशी स्थिती राज्यातील इतरही मतदारसंघामध्ये होती, पण त्या मतदारसंघामध्ये अपवाद राहिला तो मतदारसंघ होता छत्रपती संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये एम आय एमचे इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महायुतीकडनं शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाकडनं संदीपान भुमरे हे उमेदवार रिंगणात होते. चंद्रकांत खैरेंना राज्यभरामध्ये जसा या मुस्लिम मतांचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना फायदा झाला तसा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकला नाही. त्याची गणितं वेगळी आहेत. आता तीच गणितं या शहरामध्ये परत लागू होतील का आणि याच्या यानंतर महानगरपालिकेमध्ये काही बदल होईल का, विशेषतः वोटिंग पॅटर्नमध्ये असं आपण चर्चा करतोय. आपण सत्ता कोणाची येईल याच्यावर विचार करत नाही की खान विरुद्ध बाण अशी लढाई बघितलेल्या या मतदारसंघामध्ये सात ठिकाणी जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्यापैकी किती उमेदवार निवडून येतील, किती उमेदवार विजयी होतील हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की रशीद मामूसारखा एक उमेदवार आजच्या घडीला म शिवसेनेचा उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं जाऊन उभे राहतात आणि ते वार्डामध्ये त्यांचं मशालीचं चिन्ह घेऊन फिरतात. या सगळ्या वात बदललेल्या वातावरणामध्ये रशीद मामूसारख्या उमेदवाराला असं का वाटलं की आपण शिवसेनेसोबत जाऊ शकतो? निश्चितच रशीद मामू हे पहिल्या महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले नगरसेवक आहे आणि भाजपने जे आरोप केला तोही खरा आहे की पहिल्यांदा जेव्हा संभाजीनगरच्या नावाचा उल्लेख आला होता तेव्हा सभात्याग करणारे ते पहिले नगरसेवक होते. पण पस्तीस वर्षाचं राजकारण इतकं बदललेलं आहे की आता रशीद मामू त्याच ज्यांनी नामांतराचा प्रस्ताव मांडला होता, ज्यांनी नामांतर करण्याचा निर्णय घेतला होता त्याच पक्षासोबत आता रशीद मामू त्या पक्षामध्ये प्रवेश करून निवडणूक लढवत आहेत. तर हे परिवर्तन का झालेलं आहे? आणि गेल्या काही दिवसांमध्ये बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे नारे देत असता असणाऱ्या पक्षाच्या विरुद्ध लढण्यासाठी रशीद मामूंनी शिवसेनेसारख्या पक्षाची का निवड केली, जो एकेकाळी मुस्लिमांना कट्टर हिंदुत्ववाद सांगत होता, अशा पक्षाची निवड का केली हा खरा प्रश्न आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की मुस्लिम मतदारांमध्ये बदललेला एक दृष्टिकोन आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्षाच्या मागे जर वेळ प्रसंगी त्यांना गरज पडली तर जायला हरकत नाही असा एक मतप्रवाह असलेले लोक त्या पक्ष मुस्लिम मतदारांमध्ये वाढत चाललेले आहेत आणि त्याचाच नेमका फायदा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतला जाऊ शकतो. आता ही खरं म्हणजे ही रिस्क आहे का, ही फार मोठी जबाबदारी आहे का? जर एम आय एमचे उमेदवार प्रत्येक वार्डात असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवारांना कोण मतदान करेल असा एक प्रश्न समोर येतो आहे. पण असे व यादीवर जर नजर टाकली तर एम आय एमच्या प्रभाव क्षेत्रामध्ये आणि जिथे एम आय एमचे उमेदवार विजयी होऊ शकतात असे प्रभाग सोडून, असे वार्ड सोडून शिवसेनेने ही खेळी केलेली दिसते की ज्या प्रभागामध्ये मुस्लिम मतदान हे कोणाच्याही तरी बाजूने जाणार आहे आणि कोणाला तरी विजयी करण्यामध्ये कारणीभूत ठरणार आहे अशा ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने हे उमेदवार दिलेले आहेत. त्यामध्ये रशीद मामूंनी जसा आता अलीकडच्या काळात शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये, तशी काही बाकीच्या लोकांची परिस्थिती नाही. काही जण, काही मंडळ, काही मन लोक असे आहेत की एकोणीसशे नव्वदपासून शिवसेनेमध्ये त्या भागामध्ये काम करत आहेत. असे सुद्धा मुस्लिम कार्यकर्ते शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये आहेत. संख्या भलेही त्यांची कमी का असेना पण ते आहेत. जसे भारतीय जनता पक्षामध्ये मुस्लिम कार्यकर्ते आहेत तसेच छत्र शिवसेनेमध्ये सुद्धा ते आहेत आणि ते वर्षानुवर्ष आहेत. आता बदललेल्या गणितामध्ये आपल्याला शेवटचा जो मुद्दा समजून घ्यायचा आहे तो हा की आपण मुस्लिम मतदार उमेदवार का येत आहेत तिकडं, मग त्याचा फायदा होणार आहे का, मुस्लिम उमेदवार शिवसेनेसारख्या पक्षाची निवड का करतायत ते समजून घेतलं. रशीद मामूसारख्या माजी महापौरांनी का प्रवेश केला तेही समजून घेतलं. आता मुस्लिम मतदार कसा कन्वर्ट होऊ शकतो कोणत्या वार्डामध्ये तेही आपण समजून घेतलं. आता तिसरा आणि शेवटचा मुद्दा आपल्याला जो समजून घ्यायचा, जो आपण आधी चर्चा केलेला आहे की या सगळ्यांमुळं भारतीय जनता पक्ष हा कडवट हिंदुत्व मानणारा पक्ष आहे, त्यामुळं जो कडवट हिंदुत्ववादी पक्ष मतदार आहे तो जो शिवसेनेसोबत होता खान विरुद्ध बाणच्या लढाईमध्ये, तर तो आता यांच्यापासून दूर जाणार आहेत का, तर त्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्याची टक्केवारी किती आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. कारण आता सध्या या वार्डांमध्ये, प्रभागांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तिरंगी लढती होत आहेत आणि तिरंगी लढतीमध्ये बहुतांशी मतदान हे हिंदुत्ववादावरच होणार आहे आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे सुद्धा नॉन मुस्लिम एरिया जिथं आहे तिथं हिंदुत्ववादाच्याच याच्यामध्ये भूमिकेवर लढत आहेत. विशेषतः उद्धव ठाकरेंचा पक्ष सारखं सांगत आहे की आम्ही हिंदुत्ववादापासून दूर गेलो नाही, तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवू नका, ही त्यांची भाषा कायमच राहिलेली आहे. त्याच्यामुळं एका बाजूला कट क म्हणजे टोकाचा मुस्लिम विरोध न करता आपली हिंदुत्वाची भूमिका मांडत राहण्याची जी शिवसेनेची उद्धव ठाकरेंची सध्याची जी रणनीती आहे तर ती या निवडणुकीमध्ये कशी चालते याच्याकडे आता आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे थोडाफार मतदार हा डिस्टर्ब होऊ शकतो, परंतु स्थानिक उमेदवारांनी जर व्यवस्थित लोकांपर्यंत अप्रोच घेतला आणि पोहोचले तर मात्र शिवसेनेला याचं काही फार मोठं नुकसान होईल अशी शक्यता नाही. त्यामुळं बहुतांश वार्डामध्ये भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेचा शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी तिरंगी लढत छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ शकते. आणि बाकीच्या मुस्लिम वार्डांमध्ये जिथं एम I am निवडून येऊ शकत नाही अशा ठिकाणी मात्र मुस्लिम मतदार हा सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे येऊ शकतो, अशी आत्ताची परिस्थिती आहे. आपण या वर चर्चा करताना स्थानिक पातळीवर सध्या शिवसेनेमध्ये जे अंतर्गत राजकारण आहे त्याच्यावर सुद्धा बोलणार आहोत. जे मतभेद तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये त्याचाही विषय आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.